तो कुठला माहिती
पुढे एक उघडी महाराज. या मोरी, या मोरी.
चालू करा 2 मिनिटं.
लय काय बोलू नका, मापात बोला. मोठा माप नाही म्हणजे आगळं वेगळं प्रमाण बिरमाण देऊ नका. तर त्यांच्या नावाचा उल्लेख करा, महाराजाचा उल्लेख करा, बाकीचं काय म्हणू नका.
राम.
कसं आहे जरा थोडं वेळ.
वैकुंठवासी एक आदर्श पिता विठ्ठल कृष्णाजी रुपनर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आत्ताच महाराजांचं आगमन झालेलं आहे. हरिभक्त पारायण गुरुवर्य एकनाथजी महाराज चत्तरशास्त्री अवघ्या काही क्षणातच मार्मिक असं चिंतन होईल. श्री क्षेत्र राक्षसवाडी पंचक्रोशी सर्वच भाविभक्त वारकरी संप्रदायाचे पाईक सर्वांना एक विनंती, सर्वांनी धर्ममंडपात येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. अवघ्या काही क्षणातच मार्मिक असं चिंतन होईल. प्रथमतः सर्वच उपस्थित दुःखांकित सर्वांच्याच वतीनं बाप्पूंना भावपूर्ण आदरांजली. आजूबाजूला कोणी भाविभक्त बसले असतील, कृपया सर्वांना एक विनंती, सर्वांनी धर्ममंडपात येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. सर्वच गुरुजन गायनाचार्य टाळकरी विनेकरी चला, सर्वच टाळकरी चला.
बंद करू, काय झालं आपलं काय?
घ्या.